मित्रांनो नमस्कार. बघा भेंडीचं वगैरे झाड वगैरे मित्रांनो, आपण आहे ना इकडे पाठीमागं भेंडी वगैरे लावली होती बरं का, आणि मस्त भेंडी लागली बरं का त्याला. बा मस्त भेंडी वगैरे पण लागली आहे, फुल वगैरे पण लागले, म्हणजे भरपूर भेंडी वगैरे नाही का. इकडे पाहिली का मित्रांनो, एकदम सरळ व्यवस्थित भेंडी आहे बा, एकदम पद्धतशीर, आणि आळे वगैरे काहीच नाही बरं का याच्यावरती, व्यवस्थित अशा भेंड्या वगैरे लागल्या आहे. आणि हे दुसरं पाला पालासारखं दिसतं ना मित्रांनो, गवतासारखं, ते गवती चहा आहे. इकडे घराच्या साईड आहे, घराच्या पाठीमागं पण भेंडी वगैरे लावल्या मित्रांनो बा. आणि इकडच्या साईडला आहे ना मस्त गवती घास वगैरे लावला, गवती घास पण चांगलं झालं मित्रांनो. 2 महिने झाले मित्रांनो लावून, बारीक बारीक बोंदे राहतं ते लावायला लागतं नाही. इकडे गवार आहे, गवारला अजून काही गवार लागली नाही, ते पाऊसच एवढा आहे ना, पावसामुळं थोडंसं गवारला शेंगाच आल्या नाही, कंटिन्यू पाऊस चालू आता. पण भेंडी एकदम खास झाली मित्रांनो. भेंडीमध्ये मस्त आता आलंय त्या. आणि इकडे पुढच्या झाडाला पण लागली बरं का भेंडी वगैरे व्यवस्थित. आणि इथे ते पाणी वगैरे चालू आहे. आणि इकडे सोयाबीन आहे मित्रांनो, सोयाबीनच्या शेजारी पण एक भेंडीचं झाड आहे, त्याला पण चांगल्या भेंड्या लागल्या. हा ना गवती घास आहे मित्रांनो, गवती घास पण चांगला झाला. थोडाफार भाजीपाला केला होता आम्ही, चांगल्या पद्धतीनं फुलला. इकडच्या साईडला दाट भेंडी झाली. तिकडे ना मित्रांनो दोडके वगैरे लावले, ते पण दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. मित्रांनो चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा बरं का. दोडका पण लागलेला आहे, दोडक्याला फुलकळी वगैरे पण अशी मस्त छान लागली. त्याचा तारीवरती ठेवलाय खाली पडू नये वगैरे म्हणून. इकडच्या साईडला गिलक्याचा वेल आहे मित्रांनो, गिलके पण लागले, फुल वगैरे चांगले एकदम. फुल वगैरे लागले, गवती घास पण चांगलं.
आणि इथं आहे ना पपईचं रोप वगैरे पडलेलं असेल, ते पपईचं रोप वगैरे पण चांगलं झालं म्हणजे उन्हाळ्यात भरपूर आता पपयाच पपया लावतो. इकडे पण पपईचं रोप वगैरे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.